नमस्कार, मी आनंद आंबेकर. दे दणकाच्या नव्या भागात नव्या विषयासह दणके हाणण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आजचा विषय आहे, महायुतीत अजित पवारांविरोधात भूमिका का घेतली जात आहे? यामागे काही षडयंत्र तर नाही ना? चला करूया मग चर्चा या विषयावर. लोकसभा आटोपल्यानंतर महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस या घटक पक्षाचे नेते अजित पवारांना टार्गेट केल्या जात आहे. भाजपचेच मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह खुद्द भाजप आणि शिंदे सेनेच्या नेत्यांनी शरसंधान साधलंय. महायुतीत नेमकं चाललं तरी काय, यावरच आजचा हा दणका आहे. लोकसभा निवडणूक झाल्या झाल्या संघाच्या मुखपत्रातून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पक्षावर टीका करण्यात आली. भाजपच्या या दारुण पराभवाला अजित पवार यांच्या पक्षाचा महायुतीतील प्रवेश हा मोठ्या प्रमाणावर जबाबदार असल्याचं त्यात म्हटलं आहे. संघाच्या या भूमिकेनंतर महायुतीत वादळ उठलं आणि तेव्हापासून हे वादळ सातत्यानं आपला वेग दाखवत आहे. वादळानं मोठं नुकसान होतं, महायुतीत तसंच चाललंय. कदाचित या नुकसानाची तीव्रता निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात येईल. आपला विषय सुरू होता अजित पवार यांच्या पक्षाचा महायुतीतील अस्तित्वाचा. लोकसभेत ताकद वाढावी यासाठी भ्रष्टाचाराच्या आरोपांची भीती दाखवून मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात भाजपला यश आलं. पण हा प्रयोग भाजपच्या अंगलट आल्याचं लोकसभा निवडणुकीनं सिद्ध केलं. संघानं अजित पवारांवर पराभवाचं खापर फोडत नव्या वादाला तोंड फोडलं. आता विधानसभेत पुनरावृत्ती नको म्हणून भाजपनं अजित पवार यांच्याविरुद्ध षडयंत्र रचायला सुरुवात केली आहे. भाजपनं आणि दुसरीकडे शिंदे सेनेनं आपल्या काही वाचाळ नेत्यांना यासाठी कामाला लावलं आहे. नरेंद्र मोदीच्या नेतृत्वातील भाजपची आता ही मोड्स ऑफ ऑपरेंडी झालेली आहे. केंद्रीय राजकारणात विरोधकांपैकी कोणाची इमेज खराब करायची असेल किंवा त्याचा काटा काढायचा असेल तर हे वरिष्ठ नेते वाचाळ नेत्यांना त्यांची सुपारी देतात. लोकसभा निवडणुकीआधी हा अनुभव अख्ख्या देशानं घेतलाय. आता ही जबाबदारी खासदार कंगना राणावत यांच्यावर सोपविण्यात आली आहे. हीच पद्धत सध्या महाराष्ट्रात अवलंबिली जात आहे. अजित पवार महायुतीत आल्यानं महायुतीचे नुकसान झाल्याचे स्टेटमेंट कोणीतरी करतो आणि मग एकमेकाचे उणे दुने काढताना राजकारण ढवळून निघतं. वरिष्ठ पातळीवर तीनही नेते मात्र आपण अशा आरोपांना भीक घालत नाही असे म्हणून मोकळे होतात. तर ज्या पक्षाचा नेता आरोप करतो त्या पक्षाचे वरिष्ठ नेते या वक्तव्यामुळे आपण नाराज असून त्या नेत्यांना समज दिली आहे या आशयाची बातमी माध्यमात पद्धतशीर पेरतात. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांचा पक्ष महायुतीत राहिला तर भाजपचा जागा वाटपातील शेअर कमी होईल, अनेक नेते पदाधिकारी नाराज होतील आणि या नाराजीचा फटका निकालावर होईल ही भीती फडणवीसांना आहे. आणि म्हणूनच अजित पवार यांच्या विरोधात एक मोठं षडयंत्र भाजप आणि शिंदे सेना रचत आहे.
भाजप आणि शिंदे सेनेतील नेत्यांचे अजित पवार यांच्या बाबतीतील बेताल वक्तव्य हा या षडयंत्राचाच भाग आहे. भाजप आणि शिंदे सेनेकडून होणाऱ्या विरोधाला कंटाळून अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडावं आणि स्वतंत्र निवडणूक लढवावी असा भाजपचा प्लान आहे. अजित पवार यांनी स्वतंत्र निवडणूक लढविली तर भाजप एका दगडात दोन पक्षी मारण्यात यशस्वी होईल. पहिला फायदा असा की अजित पवार यांचे सर्व उमेदवार महाविकास आघाडीच्या मतांना छेद देतील, तर दुसरीकडे अजित पवार महायुतीत नाही हा मेसेज गेल्याने लोकसभेत जे नुकसान झाले भाजपला ते नुकसान भरून काढता येईल. जागा वाटपात भाजप उमेदवारांची संख्या वाढेल आणि कदाचित निकालानंतर भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल. तिकडे निवडणुकीनंतर अजित पवार यांच्या गटाचे 30-40 आमदार निवडून आले तर त्यांना पुन्हा महायुतीत सामावून घेत महायुतीला भक्कम करायचं असं भाजपचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी कधी शिंदे सेनेच्या तानाजी सावंतांना उलटी करावी लागते तर कधी भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांना दादांवर आक्षेप घ्यावा लागतो. कदाचित अजित पवारांनी भाजपचे मनसुबे ओळखले आहेत आणि म्हणूनच ते काही मुद्द्यांवर गेल्या काही दिवसांपासून स्वतंत्र भूमिका घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम शासनाच्या वतीनं मागितलेली माफी, त्यांच्या पक्षाने केलेले मूक आंदोलन हा अजित पवारांच्या राजकीय खेळीचा भाग आहे. लाडकी बहीण योजना ही अजित पवारांचीच देण आहे हे किमान पश्चिम महाराष्ट्रात सांगण्यात ते यशस्वी ठरले आहेत. पिंक रंगाची थीम आणि वेळोवेळी मांडत असलेल्या प्रगल्भ भूमिका यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार हे कुठलीही भूमिका जाहीर करू शकतात हे लक्षात येतं. आमचा दणका भाजप आणि शिंदे सेनेच्या स्वार्थी भूमिकेवर आहे. गरज वाटली तर सोबतीला घ्यायचे आणि समोर धोका दिसला तर साथ सोडून द्यायची, ही भूमिका बरी नव्हे. सामान्य मतदारांना राजकीय पक्षांचे आणि नेत्यांचे हे धूर्त मनसुबे वेळीच लक्षात आणून देणं हे आमचं काम आहे, जबाबदारी आणि कर्तव्यही आहे. ते आम्ही प्रामाणिकपणे बजावत राहू, दणके देत राहू, धोकेबाजांवर असेच दणके हाणत राहू. या कार्यात आपल्या सूचना अपेक्षित आहेत. आजचा विषय आवडला असेल, पटला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आपल्या सूचना आणि मते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Deshonnati न्यूज. नमस्कार.